मुंबई ही फक्त इमारतींचं जंगल नाही, फक्त सीलिंग, मरीन ड्राईव्ह, टॉवर आणि बिझनेस हब नाही. ही नगरी म्हणजे लाखोंचा घाम गाळून उभारलेलं स्वप्न. माय मुंबई म्हणणारे लाखो कामगार, हातातली हत्यारं, मशीनजवळचा गडगडाट आणि बेस्टच्या लाल बसमधून चालणारी जीवनवाहिनी. मित्रांनो, लक्षात ठेवा, मुंबईतलं राजकारण म्हणजे मराठी माणसाच्या हक्काचं राजकारण. आता या रणांगणात नुकतीच एक निवडणूक झाली BEST पतपेढीची. ही काय फार मोठी निवडणूक नव्हती, पण सगळ्यांच्या नजरा याच्यावर होत्या, कारण पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांच्या shivsena आणि राज ठाकरे यांच्या मनसेनं एकत्र येऊन पॅनल उभं केलं होतं. नाव दिलं होतं उत्कर्ष पॅनल. भाऊ भाऊ पहिल्यांदाच एकत्र आले. सगळ्यांना वाटलं अरे आता तर बॉम्बस्फोट होणार, पण निकाल लागला तेव्हा महाराष्ट्राला धक्का बसला. एकवीस जागांवर ही युती लढली, पण एकही जागा हाताला लागली नाही. BEST पतपेढीच्या निवडणुकीसाठी पहिल्यांदाच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले होते. उत्कर्ष पॅनलच्या माध्यमातून ही दोन्ही भावंड एकत्र आली. राजकीय विश्लेषकांसाठी हा एक ऐतिहासिक क्षण होता, कारण ठाकरे ब्रँड एकत्र येऊन कामगारांमध्ये कसा करिश्मा करतो हे पाहण्याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. पण मित्रांनो, घडलं उलटच. एकूण एकवीस जागांसाठी ही निवडणूक झाली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या युतीला एकही जागा जिंकता आली नाही. मुंबई महापालिकेत पंचवीस वर्ष भाजप आणि शिवसेनेची सत्ता होती, तरीही बेस्टमध्ये शशांकराव यांचे वडील शरदराव यांची कामगार संघटना नेहमी शक्तिशाली होती. कामगार संघटनेच्या निवडणुकीत कामगार नेहमीच त्यांच्या मागं ठाम उभे राहिले, पण महापालिकेच्या निवडणुकीत तेच कामगार भाजप आणि शिवसेनेला मतदान करत होते. त्यामुळे कामगार संघटनेच्या निवडणुकीचा निकाल आणि राजकीय निवडणुकांचा निकाल यात नेहमीच फरक राहिलाय. या निवडणुकीत फक्त ठाकरे बंधूंचाच नाही तर भाजपचाही पराभव झाला. भाजप शिंदे गट राणे आणि दरेकर यांच्या पाठिंब्याने लढलेल्या समृद्धी पॅनलला फक्त सात जागा मिळाल्या. म्हणजेच ही लढाई ना ठाकरे ब्रँडची होती ना भाजप शिंदेच्या पॅनलची, ही लढाई होती शशांकराव यांच्या रणनीतीची. आज आपण ज्या शशांकरावांचं नाव घेतो त्यांचे वडील शरदराव हे नाव कामगार चळवळीचं प्रतीक होतं. डेपोतील कामगार, गॅरेजमधले मेकॅनिक, चालक, वाहक सगळ्यांना ते आपले वाटायचे. कामगार निवडणुकीत त्यांचा दबदबा एवढा प्रचंड होता की shivsena आणि भाजपची पंचवीस वर्षांची महापालिकेतली सत्ता सुद्धा या कामगार संघटनेला डगमगू शकली नाहीत. हेच कामगार महापालिकेत मात्र shivsena आणि भाजप युतीलाच मतदान करायचे. हा होता मुंबईच्या राजकारणाचा विरोधाभास. एकोणीसशे सहासष्ट मध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी shivsena सुरू केली तेव्हा घोषवाक्य काय होतं? मराठी माणसाला न्याय द्या. त्यावेळी मराठी तरुणांचा रोजगार, कामगारांचा हक्क, मुंबईत बाहेरून येणाऱ्यांचा प्रश्न हे सगळं होतं. BEST, port trust, milk, dock या सगळ्या ठिकाणी मराठी कामगारांचा रागडा चालायचा. shivsena या मुद्द्यावर उभी राहिली आणि आपली पकड मजबूत केली. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं कामगार सेना उभी केली. यातूनच पुढे उद्धव ठाकरेंची संघटना कामगारांमध्ये स्थिवारली.
गेल्या नऊ वर्षात BEST पतपेढीत उद्धव ठाकरेंच्या गटाचं वर्चस्व होतं. हा पराभव होताच भाजप आणि eknath shinde गटानं ठाकरे बंधूंवर जोरदार टीका सुरू केली. भाजप नेते आशिष शेलार यांनी तर थेट घोषणाच केली, मुंबई महापालिकेत शशांक राव आणि प्रसाद लाड हेच आमचे स्टार प्रचारक असतील. eknath shinde यांनी ब्रँडचा बँड वाजवला अशा शब्दात टीका केली. त्यांच्या मते जेव्हा BEST सारख्या छोट्या निवडणुकीत ठाकरे ब्रँड चालत नाही तेव्हा महापालिकेतही त्यांचं काय होईल हे स्पष्ट आहे. पण थांबा, इथंच गडबड आहे. एका छोट्या निवडणुकीच्या निकालावरून थेट मुंबई महापालिकेच्या निकालाचा अंदाज बांधणं किती योग्य? BEST पतपेढीच्या निवडणुकीत फक्त पंधरा हजार मतदार होते, त्यापैकी बारा हजार सहाशे छप्पन्न लोकांनी मतदान केलं. मुंबई महापालिकेचा विचार केला तरी संख्या समुद्रातील एका थेंबासारखी आहे. त्यामुळे काही हजार लोकांच्या मतांवरून कोट्यावधींच्या मुंबईकरांच्या मतांचा अंदाज बांधणं योग्य नाही असं अनेक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. शशांकराव भाजपमध्ये असले तरी त्यांनी महायुतीच्या पॅनलसोबत न जाता स्वतंत्रपणे निवडणूक लढवली आणि प्रचंड मोठा विजय मिळवला. गेल्या नऊ वर्षांपासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची बेस्टमध्ये सत्ता होती, पण शशांक राव यांनी याच नऊ वर्षात कामगारांच्या हितासाठी रस्त्यावरची लढाई लढली. त्यांनी जुने मुद्दे आणि जुने नेतृत्व बाजूला सारून कामगारांच्या गरजांना महत्त्व दिलं. त्यामुळे कामगारांनी एकजुटीने त्यांना मतदान केलं आणि ऐतिहासिक विजय मिळवून दिला. या निवडणुकीत ठाकरे बंधूंनी एक मोठा धडा घेतला पाहिजे. फक्त भावनिक मुद्द्यांवर आणि मराठीच्या नावावर एकत्र येऊन यश मिळेल अशी त्यांची समजूत होती, पण ही निवडणूक दाखवून देते मैदानावरची लढाई किती अवघड असते. बेस्टमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद होती पण मनसेची नव्हती, तरी एकत्र येऊनही त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यामुळे आता भावनिक मुद्द्यांसह मैदानावरील लढाई पूर्ण ताकदीनं आणि योग्य रणनीतीनं लढली तरच यश मिळेल हे त्यांना समजलं असेल. जर या निवडणुकीत योग्य धडा घेतला नाही तर हा पराभव भविष्यात ठाकरे ब्रँडसाठी एक धोक्याची घंटा ठरू शकतो. आता लाख मोलाचा प्रश्न आहे, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर या निकालाचा परिणाम होईल का? मित्रांनो, BEST म्हणजे फक्त पंधरा हजार मतदार, महापालिकेत मात्र कोट्यावधी मतदार आहेत, विविध समाज घटक आहेत, समीकरण आहेत. BEST म्हणजे वॉर्मअप मॅच होती, खरा वर्ल्ड कप अजून बाकी आहे. दोन हजार पंचवीसच्या महापालिकेची निवडणूक म्हणजे खऱ्या अर्थानं रणांगण असेल. इथे फक्त नारे नाही तर रणनीती लागेल, फक्त भावनिक भाषण नाही तर कामगिरी दाखवावी लागेल. ठाकरे बंधूंनी धडा घेतला नाही तर त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरेल. भाजप शिंदे गटानं आपली पकड मजबूत करण्यासाठी शशांक रावांसारख्या चेहऱ्यांवर भिस्त ठेवावी लागेल. मराठी मुद्द्यांबरोबरच स्थानिक विकास, रोजगार, भ्रष्टाचार यावरही पक्षांना उत्तरं द्यावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, बेस्टच्या निवडणुकीचा मुंबई महापालिकेच्या निकालावर खरोखरच परिणाम होईल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.